नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया ऑमलेट मॅगी. तर मी इथे एक छोटा कांदा चिरलेला आहे बारीक बारीक, एक टोमॅटो घेतलेला आहे, चार ते पाच हिरवे मिरची चिरून घेतलेले आहे आणि दोन मॅगी घेतलेले आहे. आणि इथे एका भांड्यामध्ये तीन अंडे काढून घेतलेले आहे आणि ते अंडे मी चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा घेणार आहे. ऑमलेट मॅगी बनवण्यासाठी मी इथे एका गंजामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गॅसवरती आपलं पाणी जोपर्यंत गरम होते तोपर्यंत मी इथे अंड्यामध्ये कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची सुद्धा टाकून घेत आहे आणि चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा घेणार आहे. मी आता यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट टाकून घेत आहे, अर्धा चम्मच धनेपूड, थोडंसं जिरं चिमूटभर आणि थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि हे चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या अंड्यामध्ये सर्व मिक्स झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा घेतलेलं आहे मी. आणि या साईडने आपलं पाणी सुद्धा गरम झालेलं आहे. व आता मी यामध्ये मॅगी टाकून घेणार आहे. थोडा गंज लहान असल्यामुळे मी मॅगी तोडून घेत आहे आणि गरम पाण्यामध्ये मॅ-, मॅगी मिक्स सुद्धा करून घेणार आहे. सराट्याच्या सहाय्याने मी मिक्स करून घेत आहे. तर मी आता यामध्ये मॅगी मसाला टाकून घेणार आहे. मॅगी मसाला टाकून झालेला आहे आणि ह्या मॅगीमध्ये मिक्स करून घेत आहे. तर इथे मसाला चांगल्यापैकी मिक्स झालेला आहे आणि मॅगीला उकळी सुद्धा आलेली आहे. तर आता मी एका साईडने तवा घेतलेला आहे. तर इथे तवा ठेवून पाच मिनिट झालेले आहे आणि मी तव्यावरती तेल टाकून घेत आहे. पूर्ण तव्याला सुद्धा तेल लावून घेणार आहे.
सलाटाला तेल पाणी लागलेलं होतं, यामुळे तेल उडत आहे. तो आता मी तव्यावरती ऑमलेट टाकून घेणार आहे आणि चांगल्यापैकी तव्यावरती टाकून घेणार आहे गोल असा आकार करून. आपण या व्हिडिओमध्ये दोन प्रकारचे दोन प्रकारची ऑमलेट मॅगी बघणार आहे. तर पहिली पहिला प्रकार हा मी तुम्ही बघू शकता, अगोदर मी ऑमलेट तव्यावरती टाकून घेतलेले आहे आणि त्यावरती मॅगी टाकून घेत आहे आणि अशी मी पूर्णपैकी पसरवून घेणार आहे. आणि यावरती मी थोडं तेल लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता असे गोल आपलं ऑमलेट तव्याला चिपकलं पाहिजे नाही, त्यामुळे मी तेल लावून घेत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे मॅगी ऑमलेट पलटून घेतलेला आहे, जेणेकरून आपली मॅगीसुद्धा चांगल्या प्रकारे शिजून येईल. तुम्ही बघू शकता इथे आपली मॅगी थोडी क्रिस्पी क्रिस्पी दिसत आहे आणि हे मी आता एका ताटामध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या अशा प्रकारे आपला मॅगी ऑमलेटचा पहिला प्रकार झालेला आहे. तर चला आता आपण दुसरा प्रकार बघूया. तर इथे हा हाच तवा घेत आहे मी आणि आता यावरती मॅगी टाकून घेत आहे आणि यावरती थोडं तेलसुद्धा टाकून घेत आहे आणि आता यावर ऑमलेट टाकून घेत आहे.
ऑमलेट हे मॅगीवरती चांगल्या प्रकारे पसरून झालेलं आहे आणि थोडंसं मी तेलसुद्धा टाकून घेत आहे, जेणेकरून आपली मॅगी ही खाली लागली नाही पाहिजे. तर तुम्ही बघू शकता ही पद्धत बनायला थोडासा वेळ लागतो. तर तुम्ही इथे बघू शकता आपला मॅगी ऑमलेट पलटून झालेला आहे आणि ही बघू शकता मॅगी खूपच जास्त अशी क्रिस्पी दिसत आहे तुम्हाला. तर इथे आपली ऑमलेट मॅगी तयार झालेली आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा ऑमलेट मॅगीचा कोणता प्रकार आवडला. तर अशा प्रकारे आपली ऑमलेट मॅगी तयार झालेली आहे. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.